हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण खूपच सुंदर पद्धतीनं बाही स्टिचिंग कशी करायची, एकदम परफेक्ट अशी बाही स्टिचिंग आपली आली पाहिजे, तर त्याच्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स ह्या देखील मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर स्टेप बाय स्टेप बाही कशी आपण जोडायची, कशी तयार करायची, तर इथंपर्यंत सगळ्या मी स्टेप तुम्हाला आज सांगणार आहे बघा. तर या आधीच्या कालच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एकदम सिंपल पद्धतीनं परफेक्ट बाही कटिंग पहिल्यांदा कशी करायची, पेपर कटिंग जर आपल्याला येत नसेल तर तो कसा करायचा, एकदम सोप्या पद्धतीनं अगदी 1 ते 2 मिनिटात आपली बाही कटिंग होते. तर ती कशी करायची हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे बघा. जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि कालच्याच व्हिडिओमध्ये बघा मी एकदम सिंपल बाहीच्या कटिंगवरून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बाह्या म्हणजे गोपी बाही, चंद्राबाही आणि लॉंग स्लीव जी असते आपली कोपरापर्यंतची, तर तीही आपण कशी कटिंग करू शकतो डायरेक्ट कापडावरती किंवा डायरेक्ट त्याचं पेपर कटिंग कसं तयार करू शकतो अगदी थोड्याच मिनटामध्ये, तेही मी तुम्हाला काल सगळ्या टिप्स क्लिअर केलेल्या आहेत. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवरती नक्की जाऊन तुम्ही पहा. आणि आज आपण एकदम सोप्या पद्धतीनं बाही स्टिचिंग पाहणार आहोत. तर ज्यांच्या असे प्रॉब्लेम होतात की बाही तयार केल्यानंतर बघा एकाच साईडच्या बाह्या होतात चुकून, एकाच बाजूच्या दोन्ही बाह्या होतात, मुंडे समोरचे समोरचे जे आपण कट करतो, समोरचा मुंडा एक्स्ट्राचा जो कट करतो तर ते एकाच बाजूला होतात. तर असे प्रॉब्लेम सगळे होऊ नयेत तर यासाठी मी सगळ्या आज टिप्स तुम्हाला सांगणार आहे. आणि आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे आपल्याला जर ब्लाऊजला म्हणजे बाहीला जर लेस वगैरे लावायची असेल तर ती एकदम कमी एक एकदा आपल्याला साडीलाच मिळालेली असते, तर तेवढ्याच कमी लेसमध्ये आपल्याला बाही बसवायची असते बघा. तर तीही एकदम सिंपल ट्रिक मी तुम्हाला आज दाखवणार आहे की कमी लेसमध्ये सुद्धा आपण बाहीला संपूर्ण लेस कशी बसवू शकतो. तर आजचा व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर इथं बघा मी लेस ही तुम्हाला दाखवलेली होती, थोडीशी बऱ्यापैकी आहे लेस लांबीला, पण तरीही थोडीशी कमी पडते, म्हणजे आपली जेव्हा शिलाई लेस जाते तर तेव्हा ती वरती दिसून येणार आहे बघा, म्हणजे कमीच लेस आहे. तर इथं मी अस्तरही कटिंग करून घेतलेलं आहे आणि आपले जे फॅब्रिक आहे जो ब्लाऊजचा तर तोही मी सरळ पट्ट्यामध्ये कट केलेला आहे बघा. आकार मी बाहीचा दिलेला नाही आहे, तर तुम्हीही असंच करायचं आहे. आपली जी बाही स्टिच पूर्ण होऊपर्यंत आपलं जे फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक तर त्याला बाहीचा आकार आपण द्यायचा नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण सुलट बाजूवरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि उलट सुलट पद्धतीनं आपण ही बाही स्टिच करून घ्यायची आहे बघा.
तर अशा पद्धतीनं मी सुलट बाहीवर अस्तर ठेवलेला आहे. आणि आता आपल्याला पहिली जी टीप असते खालची दंड घेर जवळची, तर ती टीप आपल्याला पहिल्यांदा करून घ्यायची आहे. तर हा अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे आपण उलट सुलट पद्धतीनं टीप मारून घेतो, तुम्हाला माहितीच आहे. आणि त्यावरती एक दाबटीप देतो उलटी अस्तर उलटं करून, तर तुम्हाला माहितीच असेल. आणि जेव्हा आपला साधा ब्लाऊज असतो म्हणजे बिना अस्तरचा असतो तर त्यावेळेस फक्त आपल्याला काय करायचे असते तर हात शिलाईची पट्टी आतल्या बाजूला दुमडून घ्यायची असते बाहीची उंचीची माप टाकून. तर इथं आपल्याला अस्तरचा ब्लाऊजची बाही करायची आहे. तर त्यासाठी बघा मी इथं पहिल्यांदा सुलट बाजूवर आपली बाही ठेवलेली आहे अस्तरची. आणि आता आपल्याला एक सिंपल अशी स्टँडर्ड टीप घालून घ्यायची आहे. एकदम सोप्या पद्धतीनं बाही होते आणि कधीही जर तुम्ही अशी पद्धत फॉलो केलीत आणि सगळ्या टिप्स फॉलो केल्यात तर तुमची कधीही बाही चुकूनही एकाच बाजूची अशी होणार नाही. बघा व्यवस्थित दोन्ही बाजूच्या, डाव्या उजव्या बाजूच्या दोन्ही बाजूच्या तुमच्या दोन बाह्या नेहमी परफेक्ट पद्धतीनं तयार होतील. बघा कधीच तुम्हाला बाहीचं टेन्शन येणार नाही. तर ही आहे पहिली टीप की आपण बाहीचा आकार पहिल्यांदा द्यायचा नाही आहे. म्हणजे बाहीचा आकार म्हणजे जो आपण मुंढ्याचा समोरचा आकार देतो तर तो मी देऊन घेतलेला नाही आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही आपले मुंडे आहेत, जे मागचा आणि पुढचा जो अस्तरचा मुंडा आहे तर तो माझा सेमच आहे. बघा अजून मी समोरचा मुंडा एक्स्ट्राचा कट केलेला नाही आहे. तर ही आहे पहिली टीप. तर एक एक आपल्या ताई किंवा मैत्रिणी ज्या असतील तर त्या पहिल्यांदाच अस्तरचं जेव्हा कटिंग करत असतील तेव्हा मुंड्याचा आकार कट करत असतील बघा. तर तो आपण शक्यतो करायचा नाही आहे. जेव्हा आपली पूर्ण बाही स्टिच करून तयार होते तर तेव्हाच आपल्याला समोरच्या मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी आणखी थोडी आपली कवर येण्यासाठी थोडीशी आपली तिरकी टीप गेली होती तर मी व्यवस्थित कवर करण्यासाठी आणखी थोडी टीप मारून घेतलेली आहे. आणि अशा पद्धतीनं अस्तर आतल्या बाजूला टाकून आपल्याला यावरती एक दाबटीप घ्यायची आहे. दाबटीप ही महत्त्वाची आहे बघा, कारण एक एकदा काय होतं ब्लाऊजला काट असतं नसतं किंवा लेसही असते किंवा नसते किंवा कमीही पडू शकते बघा. तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि दाबटीप देऊन झाल्यानंतर आपल्याला करायची आहे मुंढ्याची शिलाई. म्हणजे आपला जो बाहीचा मुंडा आहे, बाहीचा आकार आहे गोलाकार, तर तो शिवून घ्यायचा आहे बघा, फॅब्रिकवरती अटॅच करून घ्यायचा आहे. तर इथं बघा मी पूर्ण टिपाने कंटिन्यू करून घेते. तर अशा पद्धतीनं आपली दाबटीप झालेली आहे. आणि आता आपण बाहीचा आकार जो आहे तर तो स्टिच करून घेऊयात.
एकदम व्यवस्थित परफेक्ट पद्धतीनं आपली बाही स्टिच झालेली आहे बघा, काठ खालचं. आणि आता आपण मुंढा शिवून घेऊयात. तर कापड व्यवस्थित आहे का असं चेक करत, गोळा तर झालेला नाही आहे किंवा जास्त लूज तर पडलेलं नाही ना खालच्या बाजूला, हे चेक करत करत आपल्याला मुंढा जोडून घ्यायचा आहे बघा. एकदम व्यवस्थित अशी आपल्याला टीप घ्यायची आहे अस्तरला जॉईन करून. आणि ती झाल्यानंतर नेहमीप्रमाणे आपल्याला एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते कट करायचं आहे. जर मुंढ्यात जर एक्स्ट्राचं फॅब्रिक आलं असेल, म्हणजे आपला जो काखेत मार्जिनचा भाग जाणार आहे ते जर तुम्ही नाही कट केलं तरी चालेल. आपण जेव्हा बाही जोडतो तेव्हा तुम्ही एक्स्ट्राचा भाग कट करून काढू शकता, पण आपला जो मुंढ्याचा आकार आहे गोलाकार तो आपल्याला एकदम व्यवस्थित अस्तरच्या प्रमाणे कट करून घ्यायचा आहे. आणि मधला जो सेंटर पॉईंट आहे तर तोही कट करून घ्यायचा आहे बघा. अशा पद्धतीनं सेंटर पॉईंट न चुकता आपले बाहीचे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत, कारण सेंटर पॉईंटमुळे आपल्याला कसं होतं बघा, एखाद्या वेळेस बाहीवर मध्यभागी बरोबर डिझाईन असते, एखादं पॅच असतं साडीलाच तयार असतं, तर त्यावेळेस ते पॅच इकडे तिकडे जाऊ नये, बरोबर बाहीच्या मध्यभागी दंडावरती ते यावं, यासाठी हा सेंटर पॉईंट खूपच महत्त्वाचा असतो बघा. आता आपण दुसरी ही जी बाही आहे तर तीही स्टिच करून घेऊयात. सुलट्या कापडावरती आपल्याला ठेवायची आहे बाही आणि ती आपल्याला जॉईंट करून घ्यायची आहे बघा. तर इथं बघा मी एकदम स्पीडमध्ये ही बाही स्टिच करून तुम्हाला दाखवते. एकदम 2 ते 3 मिनिटात आपलं बाही स्टिचिंग होतं. एकदा तुमच्या हातात बाहीचे सगळे ज्या टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या, एकदा तुमच्या हातात बसल्या की तिथून पुढं कधीही तुमची बाही चुकणार नाही बघा. अशा पद्धतीनं तुम्ही बाही बनवलीत तर वेळोवेळी आपल्याला कापड एकदम व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. आणि आता मुंड्याचा आकार जो आहे आपला तर तो आपल्याला देऊन घ्यायचा आहे बघा.
आणि राहिलेला जो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो आपण कट करून काढूयात अशा पद्धतीनं. आणि सेंटर पॉईंट न चुकता आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं दोन्ही बाह्या आपल्या रेडी झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर आता बाह्या रेडी झाल्यानंतर काय करायचं हे मी तुम्हाला दाखवते. एकदम सेंटरला सेंटर आपले व्यवस्थित आलेले आहेत, बाह्यांचे आकारही एकदम परफेक्ट आलेले आहेत बघा. आता आपल्याला करायचे आहे पुढचा जो मुंडा आहे तर त्याचा जो आकार आहे तर तो आपल्याला कट करायचा आहे बघा. मी आणखी एकदा बाही घडी घालून बघत आहे तर आपले समोरचे दोन्ही भाग व्यवस्थित आहेत का, खालच्या घडीला व्यवस्थित मॅच केल्यानंतर वरती मुंडे हे एकदम ॲक्युरेट आपले आहेत का हे मी चेक करत आहे बघा. तुम्ही एकावर एक दोन्ही बाही ठेवूनही तुम्ही चेक करू शकता. तर बघा आता बरोबर सेंटरला सेंटर आपल्याला उलट सुलट पद्धतीनं बाही ठेवायची आहे. म्हणजे एक बाही सुलट ठेवली तर एक बाही उलट ठेवायची आहे बघा त्यावरती अशा पद्धतीनं, म्हणजे दोन्ही बाजूच्या आपल्या बाह्या मिळतील. एकावर एक सुलट सुलट अशी बाही आपल्याला ठेवायची नाही आहे, तुम्ही बघू शकता. तर सेंटर व्यवस्थित मॅच करून घेतलेले आहेत आणि खालची जी आपली दंडघेरची जी टीप आहे तर ती पण मी मॅच करून घेतलेली आहे. खालवर तर आलेला नाही आहे ना आपली बाही, हे मी चेक करून घेते. तर आता कोणत्याही एका बाजूला आपल्याला समोरच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी ह्या बाजूला देऊन घेते बघा समोरच्या मुंड्याचा आकार. कोणतीही तुम्ही एक बाजू या ठिकाणी घेऊ शकता. तर इथं मी पाव इंचापेक्षा किंचितसं जास्त असं अंतर घेतलेलं आहे. आपली जी बाही उतार आहे किंवा मुंडा उतार आपण म्हणू शकतो समोरच्या मुंड्याचा आकार तो देण्यासाठी. तर मधला पॉईंट बरोबर आहे का चेक करायचा आहे, खालची टीप व्यवस्थित आहे का चेक करून मग आपल्याला मुंड्याचा आकार हा कट करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीनं. तर पूर्ण बाही स्टिच झाल्यानंतर मग मी मुंड्याचा आकार कट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही खूपच महत्त्वाची अशी ट्रिक आहे. ही जर ट्रिक तुम्ही यूज केली तर तुमची कधीही बाही चुकणार नाही बघा. एकाच बाजूच्या बाह्या तुमच्या कधीच होणार नाहीत, त्यामुळे जास्तीचा जो ताप होतो किंवा आपली डिझाईनसुद्धा बिघडू शकते एखाद्या वेळेस ब्लाऊजची, तर ते होणार नाही आहे. तर इथं थोडंसं कापड लूज पडलेलं तर त्याला मी एक छोटीशी टिप देऊन घेते बघा. दुसऱ्या बाहीचं काय व्यवस्थित जॉईंट आहे तसं आहे. तर ह्या दोन आपल्या बाह्या रेडी झालेल्या आहेत आणि बाही रेडी झाल्यानंतर आपल्याला न चुकता त्यावरती खडूनी मार्किंग करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला समजावं की पुढचा भाग आपला कुठला आहे बघा. तर मी खडूनी इथं मार्किंग केलेलं तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीनं आपल्या दोन्ही बाह्या रेडी झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता, एक उजव्या बाजूची आणि एक डाव्या बाजूची. तर पाहू शकता एकदम सोपी अशी ही पद्धत आहे. चुकूनही तुमची कधीच आयुष्यात कधीच तुमची बाही अशा पद्धतीनं चुकणार नाही बघा, एकदम परफेक्टच तुमच्या बाह्या येतील. तर आता आपल्याला लेसचं काम करायचं आहे. लेस ही ब्लाऊजला रेडीमेडच होती, तर ती आता मला ब्लाऊजला लावून घ्यायची आहे. तर मी त्याचा सेंटर काढून दोन भाग करून घेते, का तर आपल्या दोन्ही बाह्यांना ही लेस आपल्याला लावायची आहे.
तर लेस ही कशी लावायची आणि त्याच्याही टिप्स आणि ट्रिक्स आहेत, भरपूर अशा टिप्स आहेत बघा. तर इथं तुम्ही बघू शकता लेसचा थोडासा भाग आपला हा टिकल्यांचा नाही आहे, म्हणजे जिथं आपल्या टिकल्या आलेल्या नाही आहेत बघा. तर आपली दंडघेर किती येणार आहे आणि दंडघेरपेक्षाही आपली जेवढी दुमडमध्ये जाणार आहे लेस तर तितकं मी मार्किंग केलेलं आहे आणि त्यापेक्षा आपल्या दंडघेर थोडासा जास्त आहे बघा, 1 इंचवर तरी, म्हणजेच लेस ही थोडीशीच अपुरी पडणार आहे, 1 इंच इतकी अपुरी पडणार आहे दंडाला. तर नेमकी लेस ही पुढच्या बाजूला घ्यायची की मागच्या बाजूला, ब्लाऊज घातल्यानंतर नेमकी ती लेस कशी दिसणार आहे तर हे मी तुम्हाला सांगते. तर तुम्ही कधी ऑब्झर्व केलं नसेल तर नक्की करा की आपली जेवढी लेस पुढच्या बाजूला झाकली जाते तर तितकीच मागच्या बाजूला आपली लेस किंवा काठ असेल ब्लाऊजचं तर ते मागच्या बाजूला जास्त दिसतं बघा. बाहीचा भाग हा मागची जी आपली पाठीची बाजू असते तर तिथं बाही जास्त दिसत असते बघा बाहेरच्या बाजूला. तर तीच ट्रिक आपण इथं वापरायची आहे की समोरचे जो आपला मुंडा असतो किंवा समोरची जे बाहीचा भाग असतो तर तिथं आपली लेस थोडीशी आपण कमी वरती बाजूला घ्यायची आहे, म्हणजे मागच्या बाजूला जास्त सोडायची आहे बघा. तर इथं तुम्हाला मी समजायसाठी सेंटर करून घेतलेला आहे बाहीचा पण आणि लेसचा पण सेंटर केलेला आहे. आणि जे आपली पाठीमागची बाही आहे म्हणजे पाठीमागचा मुंडा आहे तर त्या बाजूला मी थोडीशी एक्स्ट्रा लेस सोडलेली आहे बघा आणि समोरच्या बाजूला एक अर्धा इंच कमी लेस घेतलेली आहे. तर हे का करायचं हे तुम्हाला माहितीच आहे की आपली जी पाठीमागची ब्लाऊज घातल्यानंतर पाठीमागची बाही ही जास्त दिसून येते बघा, लेस ही जास्त दिसून येते. तर समोरचा भाग जास्त दिसत नाही, तो आपल्या मुंड्याखाली झाकून जातो, आपल्या काखेखाली झाकून जातो असं आपण म्हणूयात. तर इथं मी अर्धा इंच लेस ही मागच्या बाजूला एक्स्ट्रा सोडलेली आहे, बरोबर सेंटर टू सेंटर लेस घेतलेली नाही आहे बघा. तर ही खूपच महत्त्वाची टिप आहे. जर तुमच्याकडे जर लेस लावायला आली असेल, ब्लाऊजमध्ये लेस नसली तर आपण एक एकदा काय करतो, गोल्डन लेस ही ब्लाऊजला वापरत असतो बघा. तर एक एकदा कसं होतं, खूपच अपुरी लेस असते आणि ती पूर्ण बाहीला पुरेल की नाही, ब्लाऊज घातल्यानंतर व्यवस्थित दिसेल की नाही, हे असे अनेक प्रश्न आपल्या मनात येतात. तर यावेळेस न चुकता बिनधास्तपणे आपण अशा प्रकारे ॲडजस्ट करून लेस लावायची आहे. ब्लाऊज घातल्यानंतर कोणताही प्रॉब्लेम येत नाही. तुम्हीही नक्की ट्राय एकदा करून बघा, मग तुम्हाला नक्कीच कळेल की मी काय सांगत आहे ते. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर लेस मागच्या बाजूला जास्त आणि पुढच्या बाजूला थोडीशी कमी जरी ॲडजस्ट केली तरीही काही फरक पडत नाही बघा. ब्लाऊज दिसायचं तसं एकदम व्यवस्थित दिसतं. समोरच्या बाजूला तुमची लेस किती शिल्लक राहिलेली आहे किंवा किती कापड शिल्लक राहिलेलं आहे बिना लेसचं हे दिसूनही येत नाही आहे बघा अजिबात. पण पाठीमागची जी बाजू असते तर तिथं लगेच ओळखून येतं की आपली लेस अपुरी पडलेली आहे. तर ही ट्रिक खूपच सोपी आणि सिंपल आणि आपल्याला उपयोगी पडणारी अशी आहे बघा. तर न चुकता आपले दोन्ही लेसचे जे भाग आहेत तर ते आपल्याला दुमडून त्यावरती टीप घ्यायची आहे बघा. ते ओपन सोडायचे नाही आहेत, कारण त्याचे धागेही निघू शकतात. अनेकदा लेसचे वेगवेगळ्या लेस असतात तर त्याचे धागेही निघतात. तर अशा पद्धतीनं आपली एक बाही रेडी झालेली आहे बघा.
तर तुम्ही इथं बघू शकता आपली 1 इंच इतकी लेस पाठीमागच्या बाजूला मी एक्स्ट्रा सोडलेली आहे. तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि एकदा यूज ही करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला यूजफुल वाटली का हे मला नक्की सांगा. तर आता आपण दुसरी जी बाही आहे तर त्या बाहीलाही आपण अशा पद्धतीनं लेस लावून घेऊयात. एकदम सोप्या पद्धतीनं आपली बाही एकदम काही टेन्शन न घेता बाहीला लेस पुरेल की नाही अशी आपल्याला जेव्हा टेन्शन एक एकदा येतं तर तसं टेन्शन न घेता आपली बाही ही रेडी होते बघा. तर दुसऱ्याही बाहीला मी अशाच पद्धतीनं लेस लावून घेते. सेंटर पॉईंटला सेंटर न ठेवता थोडीशी किंचितसे आपल्याला मागच्या बाजूला लेस घ्यायची आहे बघा. तर इथं तुम्हाला मी आणखी समजायसाठी लेसचा सेंटर आणि बाहीचा सेंटर दाखवते बघा. तर ह्या ज्या स्टेप्स आहेत म्हणजे पहिल्यांदा बाही अटॅच करून घेणे, मग त्यानंतर मुंड्याचा आकार देणे आणि त्यानंतर लेस लावून घेणे. तर ह्या सगळ्या स्टेप आहेत, तर ह्या स्टेप बाय स्टेप जर तुम्ही केल्यात तर तुमची बाही एकदम परफेक्ट अशी तयार होईल बघा. आणि ब्लाऊज घातल्यानंतरही तुम्हाला काहीच प्रॉब्लेम असा दिसून येणार नाही. आणि इथे एक तुम्ही पॉईंट बघत असाल की जी आपली लेस आहे त्याला समोरच्या बाजूला आपले जिथे टिकल्या नाही आहेत बघा लेसवरती, तर ती बरोबर मी समोरच्या बाजूला ॲडजस्ट केलेली आहे. म्हणजे तीही लेसला ज्या टिकल्या नाही आहेत तर तीही प्लेन पट्टी जी आहे तीही आपले समोरच्या बाजूला झाकून जाईल बघा. तर अशा पद्धतीनं या छोट्या छोट्या जर टिप्स तुम्ही ध्यानात घेतल्यात आणि ब्लाऊज शिवताना ह्या लक्षात ठेवून फॉलो केल्यात तर खूपच तुम्हाला फायदा होईल बघा. तर इथं बघा मी दुमड घातलेली आहे लेसला शेवटच्या पॉईंटला आणि तिथून यू टर्न मारून आणि एक आपली लेस थोडी रुंदीला जास्त आहे, अर्धा ते पाऊण इंच इतकी लेस आहे, तर त्याला आणखी एक आपल्याला टीप घ्यावी लागणार आहे. जरी कमी रुंदीची लेस असली तरी आपल्याला 2 टिपा ह्या घ्याव्याच लागतात. तर शेवटच्या बाजूला आणि टर्न करून आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे. पुन्हा ती लेस उसवू नये वगैरे यासाठी आपल्याला लॉक करायची आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही सेंटरपासून किंचितसं मी अर्धा इंच मागच्या बाजूला लेस लावलेली आहे. आणि आता मी तुम्हाला समोरचे भाग ठेवून दाखवते. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर समोरची जी लेस आहे तर तिथं टिकल्या नाही आहेत बघा, टिकली वर्क कमी पडलेलं आहे आणि पाठीमागच्या बाजूला आपलं पूर्ण टिकली वर्क गेलेलं आहे. तर किती सुंदर पद्धतीनं आपल्या दोन्ही बाह्या ह्या स्टिच करून झालेल्या आहेत बघा, एकदम सोप्या पद्धतीनं. आणि तुम्ही जर अशा पद्धतीनं शिवायची जर सवय लावून घेतली तर तुमच्या फास्टमध्ये कमीत कमी एक 4 ते 5 मिनिटात बाह्या स्टिच करून होतात बघा, एकदम सुंदर पद्धतीनं, कधीच काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त आपण काय केलं पाहिजे, ज्या स्टेप्स आहेत त्या स्टेप बाय स्टेप आपण फॉलो करत गेल्या पाहिजेत बघा. आणि नेहमी तशीच सवय ठेवली पाहिजे बाही तयार करण्याची, म्हणजे ती आपले अंगवळणी पडून जाते, चुकूनही आपली बाही कधीच चुकत नाही, चुकूनही चुकून जात नाही बघा, बाही एकदम परफेक्टच तयार होते. तर इथं तुम्ही पाहू शकता मागच्या बाजूला आपली एक्स्ट्राची लेस मी लावलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या दोन्हीही बाही एकदम सिंपल पद्धतीनं रेडी झालेले आहेत. एकाच बाजूची जेव्हा बाही होण्याचा जो आपल्याला नेहमी येणारा जो प्रॉब्लेम असतो तर त्याचंही मी परफेक्ट असं सोल्युशन तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि म्हणजे मी इथं तुम्हाला दाखवत आहे की एकाच बाजूचे आपले होतात बघा, अशा पद्धतीनं एक एकदा चुकून बाह्या तयार होतात. मुंडा एकाच बाजूला येतो, समोरचा मुंडा एकाच बाजूला, पाठीमागचा मुंडा एकाच बाजूला असं होतं. तर त्यासाठी मी आज सगळ्या टिप्स आणि ट्रिक्सच्या मी वापरते नेहमी शिवताना, तर त्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला का आणि कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजच्या टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्हाला आवडले असतील तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. तर त्यासाठी तोपर्यंत कीप वॉचिंग. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.